ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi. Ambernath नगरपालिका माजी नगराध्यक्षा तथा शिवसेना शिंदे गटाच्या महाराष्ट्र राज्य युवती सेना कार्यकारिणी सदस्य प्रज्ञाताई बनसोडे यांचा जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा रविवार दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. हा उद्घाटन सोहळा कार्यक्रम अंबरनाथ पूर्व गणपती मंदिर शेजारी सिद्धिविनायक नगर या ठिकाणी परिसरातील नागरिकांच्या उपस्थितीत पार पडला. सदर कार्यालयाचे उद्घाटन अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तसेच परिसरातील नागरिक बंधू व भगिनींना आपल्या समस्या मांडण्याची हक्काची जागा म्हणजे शिवसेना शाखा आणि आज या शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाल्याचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी जाहीर केले. तसेच अंबरनाथ विधानसभेतील जनतेने डॉक्टर बालाजी किणीकर यांच्यावर विश्वास ठेवून विधानसभा निवडणुकीत त्यांना सलग चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून दिल्याने आज त्यांच्या माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे यांच्यासह नागरिकांनी जाहीर सत्कार करत शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर अंबरनाथ नगरपालिका माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख व समाजसेवक पवन सुरेश वाळेकर यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी नगरसेवक रवींद्र पाटील, युवा सेनेचे गणेश आयवले, युवा उद्योजक निखिल चौधरी, पवन वाळेकर, शाखा प्रमुख रोहन धेंडे, रितेश बनसोडे, सनी पुजारी, सचिन खानविलकर, अजय बनसोडे, कमलेश तेंडुलकर, विजय राजभोज यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आज सिद्धिविनायक नगर येथे आज नवीन जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन होतं, तर त्या प्रसंग सोहळी आपल्या सर्वांचे लाडके आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, ज्यांचा चौथ्यांदा चौकार झालेला आहे, ते इथे उद्घाटनासाठी आले होते. आणि तसेच उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, पवन वाळेकर, रवी पाटील साहेब आणि निखिल चौधरी हे सुद्धा इथे उपस्थित होते. तसेच सर्व महिला माझ्या कार्यकर्त्या आणि सर्वजण इथे उपस्थित होते, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते आणि साहेबांनी भरपूर आशीर्वाद दिलेले आहे. असंच आपल्याला कामं करायची आहेत, जी काही कामं राहिलेली आहेत तर ती पण आम्ही लवकरात लवकर कामं करणार आहे. आणि सर्वप्रथम मी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मी मनापासून आभार मानते. त्यांनी नेहमीच माझ्यावरती आशीर्वाद ठेवलेला आहे, खासदार साहेबांनी आशीर्वाद ठेवलेला आहे, आमचे लांडगे साहेब जिल्हाप्रमुख यांनीसुद्धा आशीर्वाद ठेवलेला आहे. असंच त्यांचे आशीर्वाद राहू द्या आणि असंच सर्व महिला आघाडी माझ्यासोबत नेहमी असते, ही महिला आघाडींचे पण मी सर्वांचे आभार मानते. आणि इथे सिद्धिविनायक नगरमध्ये आपले शाखा प्रमुख रितेश बनसोडे, उपशाखा प्रमुख सनी पुजारी हे सुद्धा माझ्यासोबत नेहमी कार्य करत असतात आणि तेही इथे भरपूर अशी कामं करत असतात, त्याबद्दल त्यांचे पण मी मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.